नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की एक्सेलमध्ये ISM V6चा DVOT Surekh हा युनिकोड फॉन्ट डिफॉल्ट म्हणून सेट कसा करायचा. तर मित्रांनो, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, तरच आपल्याला dvot Surekh हा युनिकोड फॉन्ट डिफॉल्ट म्हणून एक्सेलमध्ये सेट करता येईल. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया. यासाठी आपण एक्सेल फाईल ओपन करूया. तर मित्रांनो, एक्सेल फाईल आपण ओपन केलेली आहे आणि आता या फाईलच्या लेफ्ट साईडला वरच्या कोपऱ्यामध्ये ग्रीन कलरमध्ये हे फाईलचं ऑप्शन दिसत आहे आपल्याला. तर या ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचंय. याला क्लिक केल्यानंतर मित्रांनो, हा जो लेफ्ट साईडचा मेनू आहे तर यामध्ये खाली यायचं आपल्याला. या ठिकाणी आपल्याला ऑप्शन दिसून येईल. बघा, ऑप्शन टॅब आहे या ठिकाणी, तर त्याला आपण काय करूया, क्लिक करूया. त्याला क्लिक केल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी एक्सेलचा सेटिंग बॉक्स ओपन झालेला आहे आणि या ठिकाणी लेफ्ट साईडचा जो मेनू आहे तर यामध्ये बघा, या ठिकाणी जनरल, फॉर्म्युला, प्रूफिंग यासारखे ऑप्शन आहे. तर यामध्ये सगळ्यात वरचं जे ऑप्शन आहे जनरलचं, तर याला क्लिक करायचं आहे आपल्याला. याला क्लिक केल्यानंतर मित्रांनो, आता या ठिकाणी आपल्याला हे जे राईट साईडचा बॉक्स आहे तर यामध्ये आपल्याला फॉन्टची सेटिंग करावी लागणार आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन देण्यात आलेला आहे when create new workbook, हे जे ऑप्शन आहे या ठिकाणी, यामध्येच खाली या ठिकाणी फॉन्ट आणि फॉन्टची साईज काय असावी तर हे ऑप्शन देण्यात आलेले आहे. तर याला अगोदर या ऑप्शनला बघायचं आहे when creating new workbook. त्यानंतर त्याच्या खाली देण्यात आलेलं आहे यूज this font. तर मित्रांनो, आता आपण बघू शकता अगोदर आपल्या MS एक्सेलमध्ये कुरिअर नावाचा फॉन्ट हा डिफॉल्ट म्हणून सेट करण्यात आलेला आहे. बघा या ठिकाणी आता आपल्याला यामध्ये dvot Surekh हा ISM चा युनिकोड फॉन्ट डिफॉल्ट म्हणून सेट करायचा आहे. तर या ठिकाणी याचा ड्रॉप डाऊनचं जे साईन आहे किंवा आयकॉन आहे त्याला क्लिक करायचं आहे. त्याला क्लिक केल्यानंतर फॉन्टची लिस्ट आपल्यासमोर येऊन जाईल. तर या ठिकाणी आपल्याला बघायचं आहे dvot Surekh हा फॉन्ट, बघा जो आपल्या PC मध्ये किंवा लॅपटॉपमध्ये आहे. आता या dvot Surekh फॉन्टला आपल्याला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. याला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तो फॉन्ट्स आपल्याला सिलेक्ट झालेला दिसून येईल. आता या ठिकाणी फॉन्टची जी काही साईज आहे तर ही फॉन्टची साईज आपल्याला एक्सपेक्टेड असलेली साईज आपण ठेवा. तर या ठिकाणी मी 14ची साईज सिलेक्ट करत आहे. त्यानंतर पुढे मित्रांनो आपल्याला कोणतीही सेटिंग करायची नाही आणि आता खाली यायचं आहे आपल्याला आणि या ठिकाणी हे जे ओकेचं ऑप्शन आहे याला फक्त आपल्याला क्लिक करायचं आहे. याला क्लिक केल्यानंतर एक मेसेज आलेला आहे बघा, for your change to the standard font to take effect you must quit and then restart Microsoft Excel. तर यासाठी आपल्याला मायक्रोसॉफ्ट एक्सेलला अगोदर क्लोज करायचं आहे आणि त्यानंतर परत सुरू करायचं आहे. आता याला आपण ओके करूया आणि सध्या तरी आपल्याला या ठिकाणी दिसून येईल की हा जो फॉन्ट्स आहे तो कुरिअर म्हणून या ठिकाणी डिफॉल्ट म्हणून सेट आहे. या फाईलला क्लोज केल्यानंतर परत मित्रांनो नवीन एक्सेल फाईल आता आपण ओपन करूया आणि आता बघा या ठिकाणी ही फाईल आपण ओपन करूया आणि या ठिकाणी मित्रांनो आता आपल्याला दिसून येईल की जी सेटिंग आपण केलेली होती तर त्यानुसार या ठिकाणी एक्सेलमध्ये dvot Surekh हा फॉन्ट डिफॉल्ट म्हणून सेट झालेला आहे. आता आपण कोणत्याही सेलमध्ये गेलो किंवा कॉलममध्ये गेलो तरी आपल्याला दिसून येईल या ठिकाणी dvot Surekh font default म्हणून सेट झालेला आहे. आता आपण मित्रांनो या ठिकाणी टायपिंग करून बघूया. यासाठी आपण ISM V6 software open करूया, त्यानंतर याला मिनिमाइज करूया आणि बघा मित्रांनो या ठिकाणी आपण dvot Surekh हा फॉन्ट डिफॉल्ट म्हणून सेट केल्यानंतर आपल्याला ISM V6 द्वारे टायपिंग करताना कोणतीही अडचण येत नाही. तर अशा प्रकारे मित्रांनो आपणही सहजपणे आपल्या एक्सेलमध्ये dvot Surekh हा ISM V6 चा युनिकोड फॉन्ट सहजपणे डिफॉल्ट म्हणून सेट करू शकता. तर एवढंच होतं मित्रांनो या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.